काय आहे जीवन थोडंसं कळून घेत जा. एकमेकासाठी थोडासा तरी वेळ काढत जा. माझ्या वाचून कोणाचं नडणार नाही, दुसऱ्या वाचून माझं नडणार नाही असं म्हणत बसू नका, कारण वेळ प्रत्येकावर येत असते हे थोडंसं समजून घ्या. मी असं केलं नाही तर त्याचं काहीतरी होईल किंवा त्यानं काही केलं नाही म्हणून माझं काहीतरी होईल, हा गैरसमज मनातनं काढून टाका. हे जीवन आपल्याला परत नाही, एकदाच आहे, हे कधीतरी एकदा समजून घेत चला. प्रत्येकासाठी वेळ देणं म्हणजे प्रत्येकासाठी आनंद वाटणं, प्रत्येकासाठी प्रेम वाटणं. असं हे प्रेम वाटायला पैसे लागत नाहीत. हे प्रेम एकमेकांना वाटत जा आणि प्रेम घेत जा. प्रत्येकाला असं वाटतं की माझ्यामुळं हे जग चाललेलं आहे, असं डोक्यातनं काढून टाका. जग कुणामुळं चालत नाही, जग प्रत्येकामुळं चालत असतं आणि कुणामुळं संपतही नाही. हे विचार डोक्यातनं काढून टाका आणि एकमेकासाठी थोडासा वेळ देत जा. कधीतरी मनामध्ये काहीतरी गोष्टी अशा गुपित राहिलेल्या असतात, त्या सतत सलत असतात, रुतत असतात. थोडंसं मोकळं व्हा, किती छान वाटतं मोकळा श्वास घ्यायला शिका. हे कधी होईल? ज्यावेळेला तुम्ही एकमेकाला वेळ द्याल आणि एकमेकाजवळ जाल. फोनमधनं थोडंसं बाजूला व्हा. फोन हे कृत्रिम साधन आहे. प्रत्येकाला वाटतं फोनमुळं माणसं जवळ आली, पण प्रत्यक्षात जवळची माणसं फोनमुळं लांब गेली आणि लांबची लांबच राहिली. फोनला थोडंसं बाजूला ठेवा, एकमेकासाठी वेळ देत जा, एकमेकावर प्रेम करा. आणि प्रेम व्यक्त करण्याचं एकमेव साधन आहे प्रेम. कुणाचंही असू द्या, मित्रमैत्रिणीचं, पतीपत्नीचं, मुलाबाळांचं, सासू सासूचं, कुणाचंही असू द्या, पण प्रेम हे प्रेम असतं. प्रेमाला अनेक वाटा असतात, पण माया मात्र सगळ्यांची सारखीच असते. हे प्रेम जर तुम्ही एकमेकाला वेळ दिला तरच ते एकमेकापर्यंत पोहोचू शकतं. म्हणून एकमेकांना वेळ देत जा. थोडासा नाही, जास्त नाही, जमेल तेवढा, जमेल तेव्हा वेळ मात्र द्यायला शिका. प्रत्येकाला वाटतं मी वेळ नाही दिला तर तो मला वेळ देणार नाही, ही संकल्पना डोक्यातनं काढून टाका. आत्ताच्या आत्ता या क्षणापासून स्वतःपासून सुरुवात करा आणि स्वतःपासूनच दुसऱ्यासाठी वेळ द्यायला शिका. आणि मग असं वाटेल जीवन खूप सुंदर आहे आणि उरलेले क्षण मला फक्त जगायचं आहे, इतरांच्या बरोबर जगायचं आहे, एकट्यासाठी नाही, मला सगळ्यांसाठी जगायचं आहे आणि मला सगळ्यांच्यासाठी वेळ द्यायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Thank you. एकमेकांना वेळ द्या.